मराठा आंदोलक आक्रमक झाले असून हजारोंच्या संख्येने सलग दोन दिवस मराठा बांधव मुंबईकडे होणार रवाना. अर्धापूर तालुक्यातून दहा हजार मराठा बांधव जेवण घेऊन मुंबईकडे होणार रवाना. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यात आज सकल मराठा समाजाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातून आज आणि उद्या दहा हजार मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. सरकारने तात्काळ मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्यात, आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा, मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांसंदर्भात तात्काळ अंमलबजावणी करावी, अशी मागणी अर्धापूर येथे सकल मराठा समाज बांधवांनी केली आहे. अर्धापूरमधून मराठा बांधव आज आणि उद्या जेवण घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. सरकारने तिथे आंदोलकांची कोंडी केलेली आहे, परंतु मुंबई येथे आंदोलनात सहभागी झालेल्या मराठा बांधवांना काहीही कमी पडणार नाही अशी व्यवस्था आता राज्यभरातून करण्यात येत आहे. नांदेडमधून देखील मुंबई येथे सुरू असलेल्या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
बैठकीमध्ये जरांगे पाटलांनी ज्या प्रमुख मागण्या ठेवलेल्या आहेत त्या मागण्याचा आम्ही चर्चेल्या आहेत. सरकारनं त्यावर तातडीनं विचार करावा आणि तिथे जे काही आमचे बांधव गेलेले आहेत त्यांना सरकारकडून जो जाच होतोय, त्रास होतोय, पाणी तोडण्यात आलेले, वीज तोडण्यात आलेले, अन्न देण्यात येत नाहीये, त्याची सुद्धा आम्ही चर्चा झाली. तिथं काही कमी पडणार नाही याच्या संबंधी काय करायचं याच्यावर आमची चर्चा झाली. तिथं जे काही कमी पडेल, पैसे असो, अन्नधान्य असो, पाणी असो, तिथून पूर्ण पाठवायची तयारी केलेली आहे. आणि आता सांगितल्याप्रमाणे तालुक्यातून दहा हजार लोकांचा जत्था जाणार आहे. तिथं जे जे कमी पडेल ते ते आम्ही करणार आहेत. शिवाजी महाराजांनी सांगितलेल्या गडाला जरी किती आम्हाला तुम्ही कोंडलं तरी आम्ही थांबण्यापैकी नाही येत. मराठा समाज आणखी जास्त संख्येने तिथं जाईल एवढी शासनाने लक्षात घ्यावं.